वाचणार्‍याचीरोजनिशी हे सतीशकाळसेकर यांचं पुस्तक आहे. अतिशय छान असं हे पुस्तक आहे. आपल्या मुखपृष्ठावर सुद्धा आपण पाहू शकतो की त्याची डिझाईन वगैरे मुखपृष्ठ छान आहे. यामध्ये हे कवी सतीशकाळसेकर यांचे पुस्तकावरील पुस्तक या प्रकारचे पुस्तक आहे. यामध्ये जगभरातील इंग्रजी, मराठी, हिंदी या भाषांमध्ये विविध ग्रंथांची, नियतकालिकांची माहिती आपल्याला वाचकांना वाचायला मिळते. यामध्ये त्यांनी प्रचंड असे वाचनाची त्यांची प्रचंड अशी वाचनाची आवड, त्यासाठी त्यांनी जमा केलेल्या ग्रंथाविषयीची माहिती, एक एक दुर्मिळ पुस्तक मिळवण्यासाठी त्यांनी केलेला प्रयत्न यांची माहिती वाचायला मिळते. आणि ते यामधून आपल्याला सांगतात की काय वाचावं आणि काय आपल्याकडे असावं, संग्रह असावं, याची पण आवर्जून माहिती यामधून आपल्याला मिळते. त्यामुळे सुज्ञ वाचक याच्याकडे नक्कीच वेळ काढून हे पुस्तक वाचेल हे त्यांना माहिती आहे. असे वाचनीय पुस्तक आपल्या संग्रही असावं हे मात्र नक्की.